नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 18 एप्रिल 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2690 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2500 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4650 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5600 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7100 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6690 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4600 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3400 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4720 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4650 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.